हे बघ आई, मी काय रश्मीला आणणार नाही काय नाही बघ. तुला तुझ्यासोबत एवढी ती चुकीची वागली तरी तुला असं वाटतंय की रश्मीने इथं यावं म्हणून. जाऊ दे ना तिला, आहे ना तिला लय माज आहे बघ. तिला असं वाटतंय ना मी काय सुद्धा चुकीची वागली नाहीये, तर मी रश्मीला आणायला जात नसतो बघ. मी अजून सांगतोय तुला.
हे बघ सुरेश, रश्मी जरी माझ्यासोबत चुकीचे वागले असेल तर तुला ना कधी ना कधी कळालं का नाही ते? हा, आणि जाऊ दे, तिला कसला राग असेल माझा म्हणून चुकीचे वागले असेल. पण अरे आता लक्ष्मी आपल्या घरी लक्ष्मी येणार, गौराई येणार आणि ती तिकडं माहेरी. हा, हे बघ, तिला जाऊन ये, आपल्याला गौराई ही सगळे उभा करायचे, तिला घेऊन ये. जे काय असेल तुमच्यामध्ये जे काय भांडणं असतील ना ते नंतर परत म- मिटणार आहे कधी नाही कधी, माहिती आहे ना तुला. पण अशा आहे त्या टायमाला तिला तू फोन नाही करत, काय नाही करत. ऐक तू माझं, तुझा राग लोप सगळा स- साईडला ठेव. हा, आणि ये तिला घेऊन जा. ऐक माझं, वागू दे माझ्यासोबत कशी वागायचं ना तिला वागू दे. मी पण तिच्यासोबत किती चुकीची वागली सांग बरं. मग थोडीशी ती माझ्यासोबत चुकीची वागली तर कुठं बिघडलं सांग बरं.
आई, मला सारखं जा जा म्हणू नको बरं का. रश्मीला मी फोन करणार नाही आणि तिला आणायला सुद्धा जाणार नाही. मी तुला अजून सांगतोय, ती माझ्यासोबत खोटं बोलली. अगं तिच्यामुळे मी तुला म्हणत होतो की आई तू रश्मीला असं का बोलती, तसं का बोलती सगळं, आणि तू सगळं सहन करत होती. रश्मी अशी वागल ना ही मला स्वप्नात सुद्धा मी विचार केला नव्हता. त्यामुळे मला आहे ना तिच्याविषयी काय बोलू नको आणि मला आण आण म्हणू नको असं तुला मी अजून सांगतोय आई. दुसरं काय बोल, मी तिला फोन करणार नाही, मी तिला आणायला जाणार नाही. आणि लक्ष्मी बसवायच्यात ना आपल्या घरी, तू बसव ना, शेजार पाहिजे पाजारच्या बायका ब- बोलव ना. एवढं काय ती काय माझं लग्न लग्नाच्या आधी काय तू बसवत नव्हती का? बसवतच होती ना. असं समज की माझं लग्न नाही झालं असं समज आणि तू बसव.
आता ग काय येडं पोरगं आहे ग, उगं काय ती वाटेल ती बोलतोय. हा बरं ठीक आहे बाबा, हे बघ तू काय कर माहितीये का, तू नको फोन करू, मी फोन करते. मी काय करते, रश्मीला फोन करते, नाही तर त्या शांताबाईला फोन करते. मग त्या गौराई आल्या तर आमची लक्ष्मी तिकडे म्हणल्यानंतर हा मी फोन करते, फक्त तिला आणायला तरी जा की तू, काय बोलू नको काय नको, तिला घेऊन ये बाबा. हा
ठीक आहे आई, तू म्हणती तर ठीक आहे, पण आमच्यामधली भांडणं मिटत नसतात बरं का आई. मी तुला अजून सांगतोय बघ, रश्मीला घेऊन येतो मी, पण मी तिला एक शब्द सुद्धा बोलणार नाही काय नाही. ती माझ्यासोबत आहे ना लय चुकीची वागली आहे. माझ्या आईला माझ्या आईला सगळं भरवत होती आणि आणि एका शब्दाने बोलली नाही ती. ठीक आहे आई, तू फोन लाव, मी जातोय निघतोय. मला जेवायला वाढ आणि लावू फोन कुणाला लावायचा ती, येतो घेऊन सनी मी तिला.
हाय का सुरेश कसा वागतोय, हे पोरगं एक अजिबात ऐकतच नाही. आता भांडणं करून आणि हे करून चालत असते बे. संसार म्हणल्यावर भांडायला भांडायला लागत असतं. पण आता नाही, मी काय म्हणते, रश्मीची चूक आहे ना, रश्मीला कळायला पाहिजे की का तिच्या आई बापाला कळू नाही वे. नाही बाई ह्यांच्या घरी गौराय बसवत्यात, आपण यावं पुरीला सोडावं, फोन तरी करतात का एखादं? काय बाई म्हणजे आम्हालाच गरज आहे, त्यांच्या पुरीला काही तर नांदायची काय गरजच नाही आहे का? उगं ती पण लईशी करतात बाया. आता माझ्या शालिनीला हा, काल परवा फोन केला होता लेकराने, म्हणले आई व्यवस्थित हाय म्हणले सगळे. आता शालिनीला बोलवावं तर कसं काय करावं कोणा असतो, तिचं आता नवीन लग्न झालंय, त्यांच्या घरी गौराय हायतं का न हायतं काय कळा नाही. पण ह्या रश्मीला कळू नाही वे, यावं हे करावं. चल त्या शांताबाईला तर फोन करून बघते काय म्हणते ती.
हे बघा शालिनी ताई, उगाच तमाशा करू नका. मी तुम्हाला सांगितलं ना, हे बघा, मला इथं माहित नव्हतं की संजय झोपलेत म्हणून. मला असं वाटत होतं की तुम्ही झोपलेत इथं म्हणून सर मला तुम्हाला असं ढकलायचं होतं मुद्दा म्हणून, कारण तुम्हाला तर माहिती आहे आल्यापासून तुम्ही इथं माझ्या आईच्या घरी इथं राहताय ना, ते मला आवडलेलं नाहीये, म्हणून मी तुमच्यावर राग काढत होती. संजयचं आणि माझं काही सुद्धा नाहीये, तुम्ही उगाच आहे ना तर तुमचा गैरसमज झालाय. मी खरंच सांगते, तुम्ही तुम्ही उगाच काही डोक्यात नाही ना काढून टाका तुम्ही, असं काही सुद्धा नाही त्याचं माझं. काय ग ए रश्मी? हा नाही नाही, मला लय म्हणते की मी दोन दोन नव लग्न केलं, दोन नवरं केलं म्हणून सनी तू काय केलं? हा माझ्या भावाला शेवटी धोका दिलास का नाही तू? हा तुला सत्तर धुतल्या तांदळासारखी अशी वागते ना, मला काय माहित नाही का तुझ्याविषयी? अगं तुझ्याविषयी सगळं माहित आहे हा, तरी पण मी ग बसतीस ना. आता मला सांग, मी तुझ्या आई तुझ्या आईच्या इथं आले म्हणून मला पण काय हौस नव्हती इथं यायची, पण आहे ना तुझ्या आई आली होती शांताबाई की नाही नाही तुम्ही रोडला कुठं राहताय, रोडला कुठं फिरताय, ही चला मी मदत करते आणि संजयच्या बापाला मी समजवते हे करते म्हणून मी आम्ही इथं आलोय. पण मला माहित नव्हतं ग तू माझ्याच नवऱ्याला हिरावून घेशील म्हणून. का ग तुला माझं सुख काय बघवतच नाहीये का? हा बघवत नाही का सांग ना. पहिलं माझ्या नवऱ्यासोबत लग्न झालं, हा ठीक आहे मोडलं, माझ्या नवऱ्याने मला धोका दिला, तर आता माझं ही संजयसोबत लग्न झालंय, चांगलं माझं आनंदाने सगळं सुखाचं चाललंय, हा पैशा पाण्याने ही संजय माझ्या एवढं प्रे एवढा प्रेम करतोय माझ्यावर, तुझ्या डोळ्यात खूप आहे का नाही? हा माझ्या नवऱ्यापाशी माझ्या कुशाल नवरा माझा इथं झोपला आणि बेडरूम बेडरूम मध्ये आली आणि त्या माझ्या नवऱ्याच्या शेजारी झोपली आहे. अगं लाज कशी, लाज काय सोडली काय तू? येऊ दे ना तुझ्या आईला आवाज दे ना, हा दे आवाज दे, शांताबाईला पण कळू दे की तुझी पोरगी काय आहे आणि काय नाही म्हणून. सनी तुम्हाला लय वाटतं मी चांगली आहे, तुझ्यासोबत एवढी चांगली वागत होती, माफी मागितली तुझी रडू रडू, तरी सुद्धा काय नाही झालं. मला माहित नव्हतं ग तू माझ्या नवऱ्या माझ्या नवऱ्यावर डोळा आहे म्हणून सनी तुझा. शालिनीताई तोंड समोरून बोलायचा, इथं माझ्या आईच्या घरात उभा आहे तुम्ही, माझ्या आईच्या घरात उभा राहून तुम्ही माझ्यावरच दादागिरी करताय का? मी सांगितलं ना तुमचा गैरसमज झालाय म्हणून सनी, स्वतःला लय साजूक समजू नका, माहिती आहे तुमचं किती गुण उदाळ्यात तुम्ही म्हणून सनी, आणि माझे उलटा रूप करताय का तुम्ही? निघा माझ्या घराच्या बाहेर, माझी बाहेर आहे ही, कळलं का? तुमचं घर नाही एवढं मोठ्या आवाजात बोलायचं, समजलं? काय ग ए रश्मी, शालिनी काय झालं? शालिनी का ग काय झालं? अहो शांता काकू विचारा ना तुमच्या लाडक्या रश्मीला विचारा ना, इथं काय करते माझ्या नवऱ्यासोबत? माझा नवरा इथं बेडरूम मध्ये झोपला होता ना, तर मी तिकडे ना फोनवर मला फोन आला होता मैत्रिणीचा म्हणून बोलायला बोलायला बाहेर गेली होती, तर तुमची रश्मी ना माझ्या नवऱ्याच्या शेजारी झोपलेली दिसली. सांगा आता काय करायचं? हा मागापासून आहे ना मी किती दिवस किती वेळ झाला तुमच्या पुरीची माफी मागते या, पण आता हिने तर काय केलं बघा, चांगले संस्कार दिलेत ना तुम्ही, हा माझं घर तोडण्यासाठी हिला हे केलंय का? काय काय बोलते शालिनी तू? हा नाही नाही उगं काहीतरी बोलू नकोस, माझ्या रश्मीवर माझा पूर्ण विश्वास आहे, शक्यच नाही अशी करू शकत नाही माझी पोरगी, चांगले संस्कार दिलेत मी, हा अशी कशी कराल ती? हम्म वाटलंच व मला वाटलंच, तुम्ही ना चांगले संस्कार दिले, चांगले संस्कार दिले एवढंच फक्त तुम्ही ना मिरवा. हा शब्द तुम्हाला असं वाटतं की लईच आम्ही एवढा शब्द मिरवला म्हणजे आम्ही लईच चांगले. अहो तुमची ना पोरगी धुतल्या तांदळासारखी नाहीच आहे, एवढं लक्षात ठेवा. मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलंय. माझा नवरा इथं झोपला होता ना तर त्याच्या पाठीमागे येऊन सरी झोपली होती. आणि आहे ना माझ्या नवऱ्याला काहीच माहित नाहीये, कारण तुमच्या पोरीची नजर माझ्या नवऱ्यावर आहे. कारण पैशा पाण्याने ही माझ्यावर आहे ना, माझं मला सुखात ठेवतोय ना ती, तर तुमच्या पुरीला देखवा ना. आता एक क्षण सुद्धा इथं राहत नाहीये. ओ संजय, तुम्ही काय बसलात तिथं? हा उठा, शर्ट घाला, चला बॅग घ्या आपली, निघा इथून. शी, काय मदत करणार इथं? माझा संसार वाटोळ करायला हे दोघी निघाल्यात. आम्हाला काय माहित मदत करणार आहेत का संसार माझा उद्ध्वस्त करणार आहेत. आता चांगलं माझं डोळं उघडलं. चला उठा, ओ उठा संजय उठा, काय बसलात बघत तुम्ही? रश्मी काय बोलते तुझी नणंद, खरं आहे काही? आणि तू का ग बसली? ती बोलती ते तर खरं नाही ना? खरं सांग रश्मी. आई तू पण आता, अगं असं काही सुद्धा नाहीये, मी सांगितलं ना आई, असं काही सुद्धा नाही. गैरसमज झालाय ते शालिनीचा. ती शालिनी तुला माहित आहे ना किती खोटारडी आहे पहिल्यापासून आहे ना. ती ती आहे ना मला कधीच चांगलं बोलली नाही. माफी मागायची पण ही सगळी नाटकं होती तिची. अगं इथं आहे ना संजय झोपला होता का नाही, तर असं वाटलं की मला ती झोपली आणि तिला मला बेडवर नाही ना खाली ढकलून द्यायचं होतं. पण मी खरंच खरंच मला माहित नव्हतं काय की तिचा नवरा झोपलाय म्हणून सनी, मला वाटलं ती झोपली म्हणून सनी आई. अगं असं काहीच नाहीये, त्या शालिनीचा गैरसमज झाला. मी खरं सांगते अगं आई, मी मी असं काय तुझा संस्कार इसरल काय? मी शपथ घेऊन सांगते आई. आई मी मी सुरमिशाची शपथ घेऊन सांगते ग, मला खरंच वाटलं की ती शालिनी तिथं झोपली म्हणून पांघरून घेतलेलं होतं, मी खरंच नाही बघितलं आई. ती शालिनीचा गैरसमज झालाय आणि आता ती सगळीकडे आहे ना, सगळीकडे असंच काहीतरी माझं नाव घालून आहे. मी असं काही नाही वागली का आई.
अ, शांता काकू, शांता काकू, रश्मिताई, हे बघ मी तुला बहीण मानतोय, तुला माहित आहे, तू टेन्शन घेऊ नको. शालिनीला कसं समजवायचं ना मी समजवतो. गैरसमज झालाय तिचा, गैरसमज तिचा दूर करतो मी, तुम्ही शांत राहा. हा आता ती सध्या रागात आहे आणि तिने जे काही दृष्ट बघितलं ना ते ते त्याचं साहजिक आहे जरा राग येणं. मी सांगतो समजून सनी, तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका. अ, शांता काकू, मला इथून आत्ताच्या आता निघायला हवं आणि मी जर इथं राहिलो का नाही तर शालिनी अजून डाऊट घेईन, त्याच्यामुळं मी मी निघतो. हा
ठीक आहे संजय, जावा तुम्ही, तुम्हाला काय अडवत नाहीये. तुमचं चांगलं व्हावं असंच वाटतंय मला. आ आणि हे बघा, माझ्या पुरीवर माझा पूर्ण विश्वास आहे. शालिनीचं सुद्धा काही चुकलं नाही, तिने जे काय बघितलं ते तिच्यावर विश्वास ठेवते. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण जे डोळ्याने बघतो ना त्याच्यावर सुद्धा आहे ना कधी कधी आहे ना आपले डोळे सुद्धा आपल्याला धोका देऊ शकतात ते. त्याच्यामुळं का नाही मी सांगते शालिनीला समजून, पण आता मी जे काय सांगते ती काय ऐकणार नाहीये. बोला जरा तुम्ही सांगा तिला समजून सनी.
नाही नाही काकू, तुम्ही ना आम्हाला खूप मदत केली आणि बाबांना तुम्ही सांगा सांगावं का न सांगावं मला तर काय कळत नाही, पण बाबा पण उगाच तुमचा परत अपमान केला तर आमच्यामुळे तुम्हाला खूप त्रास होईल. त्यामुळे शांता काकू मला असं वाटतंय की आम्ही दोघांनी लग्न केलंय ना, आमच्या दोघांचं डिसिजन होतं. बाबा आम्हाला कधी एक्सेप्ट करतील कधी नाही हे माहीत नाहीये, पण ठीक आहे, मी माझ्या मित्राला फोन केला होता, तो म्हणला होता की ये म्हणून सनी, तर शांता काकू जातोय मी तिकडं माझ्या मित्राच्या इकडं. आता काय मी इथं थांबत नाही आणि तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. शालिनीला सांगतो समजून, मी येतो मी.
रश्मिताई, तू टेन्शन घेऊ नको. शालिनीला कसं समजवायचं ते मी आहे ना समजवतो. तू टेन्शन घेऊ नको अजिबात. मला माहित आहे, मला तुझ्यावर पण पूर्ण विश्वास आहे. मला माहित आहे की शालिनीला त्रास देण्यासाठी तू काहीतरी थोडं करायला गेली, पण ते आहे ना तुझ्या चांगलोट आलं. हं? मी सगळं सांभाळून घेतो. होईल सगळं व्यवस्थित होईल, काळजी करू नकोस. हं? येतो मी.
हे बघ संजय, मी खरं सांगते अरे, मला मी मी मनापासून सांगते ना की मी मला फक्त शालिनीला त्रास द्यायचा होता. ते पण आहे ना असं म्हणजे मला खरंच माहित नव्हतं की तू बेडवर झोपलाय. सुरमिशा तिकडे झोपली होती ना आणि आई हॉलमध्ये होती आणि बाबा आणि ते जेवण करायला बाबा म्हणजे आई वाट बघत होती बाबांची. पण मला खरंच शप्पथ सांगते, मला तू इथं झोपलाय असं वाटलंच नाही अरे. खरंच तू सांग शालिनीला. मला फक्त असं वाटतं की शालिनी आहे ना सुरमिशीच्या बाबांना, माझ्या सासू सासऱ्याला सगळीकडे बोंबाबोंब करल की संजय सोबत मी झोपली हे सगळं. म- मला नाही विचार करून पण कसं तरी वाटतंय. प्लीज तिला सांग समजून सनी. तुला तर माहिती आहे शालिनी कशी आहे, सगळ्या गावभर करणार आहे. मला माझ्या आई वडिलांचं नाव आणि माझं नाही घालायचं, आपल्या दोघांचं काही नाहीच आहे. तू मला ताई म्हणतोय, तिला सांग समजून प्लीज.
मी सांगतो समजून, तू टेन्शन घेऊ नको. हं? शांता काकू, येतो मी. आणि रश्मिताई, तू सदा टेन्शन घेऊ नकोस. ही काय एवढं काय मोठा हंगामा करणार नाहीये. हं? माझ्यावर सोड सगळं, मी घेतो सांभाळून. हं? येतो मी, काळजी घ्या.
आई, तू का माझ्याकडे अशी बघतीय? अगं मी सुरमिशीची शपथ घेऊन सांगितले ना, असं काही सुद्धा नाहीये. मी केले घरात करायला एक गेले आणि एकच झाले, माझे चांगलूट आलंय. ती शालिनी आता काय काय करायला आणि कुणाला काय काय सांगल, मला तर लय टेन्शन आलंय. तुला माहित आहे ना ती शालिनी कसली आहे म्हणून सनी. पोरी म्हणून म्हणत होती मी चांगलं वागायचं आपलं. आ तू त्या शालिनी सारखी आणि तिच्या तुझ्या सासूसारखी वागाय गेली, पण आपल्याला जमतंय का ती? हा आपल्या बाप जन्मी आपण असं कधी की कटकारस्थान केलं नाही. तू कशाला त्यांनी केलंय तर ती करायला जाते? मी तुला किती वेळा सांगते असं करू नको करू नको. काय झालं सांग बरं? हा तू तुझ्या सासूसोबत विरोधात गेली, नवऱ्याला नवऱ्याचं कान भरायला लागली. हा नवऱ्याची आणि तुझी भांडणं झाली झाली का नाही सांग बरं? हा आणि आता ही शालिनीविषयी कटकारस्थान करायला गेली, काय झालं? तुझ्या सांगलूट यायला लागले. तू दुसऱ्यासाठी खड्डा खांदा गेली ना रश्मी, तू स्वतः खड्ड्यात पडते, तुला कळतंय का? हा अगं चांगलं कर्म कर, मी तुला किती वेळा सांगते. जेव्हा तू चांगलं वागत होती त्यावेळेस तुझा सासरा नवरा सगळे सगळे चांगले बोलत होते का नाही तुझ्यासोबत? आणि कशाला उगाच त्या बायांसारखी वागायला लागली या? हा का त्यांच्या संगत गुण लागली तुला सांग बरं? आत्ताच्या आता त्या फोन करायचा त्या सासूला तुझ्या. हा गौराई आल्यात, मला मागाशी फोन केला होता. हा मी येते तुला घालवायला तर तुझ्या बापाला लावते. गौराई हाय तुमच्या इथं आणि तिथं जातात, इथं राहू नको. परत दोन चार दिवसांनी पाच सहा दिवसांनी ये वाटलंस, पण आता गौराई हाय तर तू लक्ष्मी हाय तिथली. हं? आणि त्या सासूची तिथे गेल्या गेल्या पहिली माफी माग आणि चांगलं बोल. अजिबात तसं अजिबात कटकारस्थान करायचं नाही, आपल्या तत्वात नाही बसत तसं, समजलं का? <laughs> आई माझ्याकडून चुकलं ग, तू सांगत होती तरी. तुला सांगू का, मी माझ्या सासूसोबत का वाईट वागली, माझ्या नंदासोबत का वाईट वाटली वागली? हा, मला त्यांना दाखवायचं होतं की तुम्ही जर दुसऱ्या समोर असं वाईट वागताय ना त्यांना किती त्रास होत असेल. तुम्ही आहे ना तुम्ही बिंदास राहता म्हणून मी.
मी त्यांना दाखवून द्यायचं होतं की मला तुम्ही जेवढा त्रास दिला, तुम्हाला थोडा त्रास दिला तर बघा बरं कसं वाटतंय, <laughs> म्हणून आहे असं केलं ग मी. पण माझ्या अंगलट आला आहे. I am sorry I, मला माफ कर ग आई, माफ कर. <laughs> हे बघ रश्मी, रडू नको हं? तुझ्या मागाशी सासूचा फोन आला होता, ती म्हणली गौरा आहे तर अं, ही येणार आहे, जावाय बापू येणार आहेत हं? जावाय बापू येणार आहेत, तर हे बघ, जावाय बापू आणि तू दोघांमध्ये भांडणं आहे तर माहिती आहे मला. हा, तर एक काम कर, जावाय बापू सुद्धा तू माफी माग. हा, माफी मागा. त्यांनी माफ नाही केलं तर नको करू दे. चुकली हाय तू, बरोबर आहे का नाही? चुकली तू, त्यामुळे जाऊ दे. आणि तुझ्या सासूची गेल्या गेल्या माफी माग, जावाय समोर माफी माग. हा, सासू चांगली वागते. आता मला तुम्ही तुला किती वेळा सांगते, अगं पहिली मस्त तुझ्यासोबत वागली की वाईट वागली की. हा, आणि पोलीस स्टेशन मध्ये पण जाऊन आली, तिच्या तिच्या कर्माची शिक्षा ती भोगून आली या. तू कशाला परत त्याच्यात भागीदार होती सांग बरं. हा, हे बघ, आता येते ते मला फोन आला होता मागाशी, तुला सांगायचं राहिलं. हा, आवर सगळं, बॅग ही भर, सुरमेशाची झोप होती तवर. हं? दवाखान्यात जाऊन आले, गोळ्या औषध दे तिला. हाय ते तुमच्या घरी गौराया. आणि भांडणं बिंडणं करायचं ना, पहिली कशी चांगली वागत होती तसं वाग, त्या शालिनी सारखं आणि त्या तुझ्या सासूसारखं वागू नकोस, कळलं का तुला? हा, रडू नकोस आता. आणि जी काही शालिनी ती गैरसमज झालाय ना, संजय बोललाय ना, सांगतो म्हणून सनी. आणि जिथं कर नाही तिथं डर कसली तवा. हा, गैरसमज दूर होईल लवकर, नको टेन्शन घेऊ अजिबात. हं? फक्त सासूसोबत सासूची गेल्यावर माफी माग पहिली. चुकली तू म्हणून सनी म्हणते मी. मी आतापर्यंत म्हणली का सासूची माफी माग? नाही म्हणली ना? आता तू चुकली आहे ना म्हणून बोलते मी. होय, गेले गेले माफी मागते, तुझ्या जावायची पण माफी मागते. मी चुकले आहे, मला मला पश्चाताप झालाय आहे. मी इथून पुढे असं नाही वागणार आहे, खरं सांगते मी. बिचारी सासू म्हणणारी पण आहे ना, बिचारी रडत होती ग. ते शालिनीचं लग्न झालं म्हणून आहे ना, आता शेवटी कुठल्या पण असं वाटणार ना ग आईला की आपल्या पोरीचं चांगलं व्हावं म्हणून. माझ्या सासूची पण मला माया येते ग आई, पण आधी जी वागली होती म्हणून मी ते डोक्यात घे- घेऊन सरी तिच्यासोबत चुकीचं वागले. पण आई, आता तू सांगितलंय ना, मी मी लक्ष ठेवत आहे, बरोबर लक्ष ठेवत आहे.